स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार देशकार्यासाठी झटणारी पुढील पिढी तयार करायची पण ते होणार कस आपली स्वतःची शाळा कॉलेज काढून राष्ट्रीय शिक्षण द्यायची जीवन आपले स्वार्थ करा रे राष्ट्रभक्तीने स्वार्थ करा रे एकजुटी नाही अहो अधिकारी आहेत ते हा माझा वर्ग आहे डॉग्स अँड ब्रिटिश नॉट अलाउड देशकार्य म्हणजेच देवकार्य yeah! अठराशे सत्तावन्नच बंड मोडून का पडलं राणी लक्ष्मीबाई तात्या टोपे यांचं बलिदान वाया का केलं कारण आपण एकत्रपणे लढलोच नाही खूप झाल्या योजना खूप झाल्या विचार आता एकतर मरा नाहीतर मारा तुम्ही दोषी आहात हे मान्य करून घ्यावं लागत आहे कितीही संकट आली आभाळ कोसळलं तरी त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी आपल्या कार्याला लोकांच्या पावतीची गरज आहे असं वाटतं तुम्हाला अगरकर लोकमत ही एक फार मोठी शक्ती आहे तुम्ही गाभाऱ्यातल्या श्री गणेशाला थेट रस्त्यावर आणून शिक्षा केल्यासारखा उभा केला दादा नमस्कार मी दामोदर हरी कोण हा इंग्लंड देश आपण सगळे हिंदुस्थानी एकत्र येऊन त्याच्यावर थुंकलो तरी सुद्धा त्याच्यात वाहून जाईल आता स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार मी या लोकांचा आहे आणि ते माझे नमस्ते तिलक सर मैं मोहनदास गांधी मुझे लगता है कि अगर हम अहिंसा के मार्ग से स्वराज मांगे तो गांधी 25 सालों से मैं ब्रिटिशों से लड़ रहा हूँ स्वराज्य के लिए खून बहाना ही होगा नहीं तो मिले हुए स्वराज्य की कोई कीमत नहीं रहेगी